येवता येथील स्मशानभूमीच्या शेडमध्ये भ्रष्टाचार, टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार. रिसोड तालुक्यातील येवता येथील ग्रामपंचायत अंतर्गत स्मशानभूमीमध्ये स्मशानात मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे शरीर जाळण्याकरता 2 वर्षापूर्वी उभारण्यात आलेल्या शेडवरील टिनपत्रे वादळी हवेमुळे उडाली. त्यामुळे नवीन टिनपत्रे बेडवर टाकणे गरजेचे होते.
नमस्कार, आम्ही ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये हे जे काम दिसतं, हे काम जवळपास 1.5 लाखाचं काम आहे, परंतु हे काम केवळ 20,000 झालेलं आहे.
त्यानुसार ग्रामपंचायतचे मूळ तयार असलेल्या शेडवर केवळ 20 हजारांची टिनपत्रे टाकून 1,38,000 रुपयांचे बिल काढल्याचा आरोप अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी केला.
या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
या बाबीची दखल रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वाशिम यांनी दखल घेऊन याबाबत तपासणी करावी व भ्रष्टाचार उघड व्हावा, या संबंधित ग्रामसेवकावर कारवाई व्हावी अशी मागणी गजाननराव देशमुख, कैलास पाटील इडोळे, सीतारामजी लोखंडे, अनिल रोही, मुकिंदा अवचार यांनी बोलताना व्यक्त केली.
फक्त या ठिकाणी म्हणून टाकलेले बाकीचे बाकी आहे, हा जसा आहे तसाच आहे. या भ्रष्टाचाराची लवकरात लवकर चौकशी करून माननीय BDO साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा.
रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव हरू पाटील, INDIAN NEWS 24 साठी. पाहत रहा INDIAN NEWS 24.